नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मार्केटमधून कोळंबी आणलेली, तर कोळंबी मसाला बनवणार आहे. पहिलं तर कोळंबी आपण आता साफ करून घेऊया, त्याच्यानंतर जे लागणारं साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. ही कोळंबी आहे, तर आता ही आपण आहे ना साफ करून घेऊया.
हं. बरं.
हे डोक्याचा भाग आहे ना तो आपण पहिला काढून घ्यायचा, नंतर हा शेपटीचा भाग काढायचा, नंतर हा भाग आहे ना इझी निघतो असा.
हं. ओके. हं. हां.
नंतर हे काय आहे ना, ह्याच्यात दोरा असतो, तो कधी आपण असा खेचला ना तसा पूर्ण निघत नाही.
हां. हं.
तर आपण आहे ना आज न खेचता आहे ना आपण कसा काढायचा ना ते आता आपण बघूया.
हं, हं. हं.
हे बघा, असं सुरीने एक थोडासा काप मारून घेतला ना की हा दोरा इझी निघतो.
हां. हं. अच्छा.
हे बघा, इझी एकदम शेपटीपर्यंत निघतो.
हो, हलक्या हाताने ओढायचा.
म्हणजे एवढ्याशा छोट्याशा कोलंबीला पण एवढा मोठा दोरा होता. जर मोठी कोळंबी असेल ना त्याच्यात आहे ना हा खालचा जो बाजू आहे ना याची, ह्याच्यात पण दोरा असतो, पण ह्याच्यात नाही आहे.
हं. हं, हं.
म्हणजे छोटी जी कोळंबी असते ना त्याच्यात नाही आहे.
अच्छा. हं. पण मोठ्या प्रॉन्समध्ये असतो.
हां, मोठ्या ह्याच्यामध्ये दोन दोरे असतात, वरती मोठा असतो आणि इकडे खाली एकदम छोटा असतो.
हं.
शक्यतो आहे ना हा दोरा आहे ना हा काढूनच घ्यायचा, नाहीतर आहे ना आपण कोळंबी कशी आवडीने जास्तच खातो, मग कधीही असं म्हणजे पोटाला त्रास होऊ शकतो, पोट दुखणं किंवा पोट खराब होणं असं होतं.
हं. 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 अच्छा. हं, हं. ओके.
त्याच्यामुळे कोलंबीचा दोरा शक्यतो काढून घ्यायचा,
हो, मग कितीही कोळंबी खाल्ली तरी काय त्रास नाही.
त्रास होत नाही,
शेपटी पहिली काढलीत ना, की मधला भाग काढायला बरं पडतं.
इझी पडतो एकदम, म्हणजे व्यवस्थित बाहेर निघतोय बघा पटकन एकदम.
हो. हं. आणि शक्यतो एकदम ताजी कोळंबी असते ना, त्याचा धागा पण बाहेरून खेचला तर इझिली निघतो.
हो हो, आपल्याला कसं मच्छी बर्फाची वगैरे भेटते, शक्य तेवढी एवढी काय आपल्याला फ्रेश मच्छी भेटत नाही.
हो.
ह्याच्यात बघा हा दोरा आहे ना हा सफेद आहे बघा, दोरा सफेद असला तरी आपल्याला काढायचाच होता, ह्याच्यात ब्लॅक नाही आहे, सफेद दोरा आहे.
हं. हां. अच्छा.
तर आता अशा प्रकारे आहे ना आपण बाकीची कोळंबी आहे ना ती साफ करून घेऊया.
हं. ओके.
कोळंबी बघा साफ करून घेतलेली आहे.
हं.
तर आता ही कोळंबी आहे ना आपण धुणार आहोत.
हां. अच्छा.
तर आता गरमीतून कशी कोळंबी थोडीशी कालपट पडते ना, म्हणून आपण आहे ना ते कालपटपणा निघण्यासाठी आहे ना हे मीठ टाकायचं.
हं. हं.
आणि शक्यतो मिठाने अशी धुतलीत ना कोळंबी किंवा मच्छी कुठलीही तरी साफ निघते, अशी व्यवस्थित मच्छी निघते.
ओके. हं.
हे बघा, हो हो, साफ व्यवस्थित होते.
अच्छा, साफ चांगली होते.
हे बघा, हे जरा ब्लॅक वगैरे कुठे असेल ना तर ते निघून जातं.
ओके. हं.
हे व्यवस्थित असं म्हणजे मीठ टाकलं ना एक 5 मिनटं जरी आपण असं व्यवस्थित हे करत राहिलात ना, असं चोलत राहिलात ना, तेवढी ती मच्छी व्यवस्थित साफ होते.
अच्छा. हं. हं, हं. हं.
बघा, काहीतरी कुठे कालपटपणा असतो ना तो असा निघून जातो त्याच्यावरचा.
हं, हं.
शक्यतो मच्छी आहे ना व्यवस्थित 3-4 वेळा धुवून घ्यायची.
हं.
कोळंबी आहे व्यवस्थित साफ करून धुवूनही घेतलेली आहे.
हं. अच्छा.
तर आता बाकी जे साहित्य लागणार आहे ना ते आता आपण बघून घेऊया.
हं, हं.
हा टॅमॅटो आहे, टॅमॅटो बघा असा उभा कापून घेतलेला आहे, कारण हा आपल्याला आहे ना वाटून घ्यायचा आहे.
बरं. हं. अच्छा. बरं.
आणि एक कांदा घेतलेला आहे, एक कांदा पण आपण उभा कापलेला आहे, हा पण आपल्याला वाटणामध्येच टाकायचा आहे.
हं, हं. अच्छा. बरं.
आणि लसूण आहे आणि थोडं आलं घेतलेलं आहे, गरम मसाला आहे, लिंबू घेतले अर्ध, 2 कोकम आहेत ते पण बारीक बघा असे बारीक करून घेतलेत कोकम.
हं. हं, हं. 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 अच्छा.
आणि हळद पावडर आहे अर्धा चमच, एक मोठा चमच आपला गडशीबंधू मसाला आहे आणि 1 चमच मीठ आहे आणि कोथिंबीर वरून टाकायला.
ओके. हं. अच्छा. ओके.
आणि मिरच्याही आपल्याला ना वाटून घ्यायच्या आहेत आणि फोडणीसाठी कढीपत्ता.
बरं.
हे एवढं साहित्य आहे.
बरं.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे लिंबू आहे ना ते आपण कोलंबीला लावणार आहोत.
हं. हं. बरं.
बघा हे लिंबू आता मी पूर्ण अर्ध लिंबू आहे ना ते पूर्ण असं पिळून घेते
हं. ओके.
आणि थोडीशी हळद घेते आणि आपण कोलंबीला एक 10 मिनटं लावून ठेवूया.
हं. अच्छा.
हे बघा हे अशी ठेवून दिले एक 10 मिनटं.
हं.
हे कोलंबी जोपर्यंत आपण 10 मिनटं ठेवले ना तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया.
हं. बरं, वाटणात काय काय घ्यायचं आपल्याला?
हे वाटणामध्ये आपल्याला टॅमॅटो आहे, कांदा घ्यायचा आहे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरच्या एवढं आपल्याला वाटणामध्ये घ्यायचं आहे.
हं. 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 अच्छा. बरं, तर वाटण करून घेऊया.
हो हो, हे वाटण आपल्याला पहिलं हे भाजून घ्यायचं आहे सर्व, त्याच्यानंतर आपण वाटण करणार आहोत.
हं.
आपण कढई गरम करायला ठेवले, त्याच्यात आहे ना थोडं तेल टाकते, तर त्याच्यात कांदा टाकते.
हं. ओके. परतवून घ्यायचं आहे ना?
हो हो हो, थोडा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे कांदा, टॅमॅटो.
ओके.
आता आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या आहे ना शक्यतो तोडून टाकायच्या, नाहीतर कधी उडू शकतात हा मिरच्या अख्ख्या टाकल्यात तर.
हं. अच्छा. ओके. हं, हं, हं.
त्या मिरच्या टाकल्यात, मिरच्याही थोड्याशा 2 मिनटं परतून घ्यायच्या. हा तुम्ही फास्ट गॅसवर केलात ना तरी हरकत नाही, असं काय स्लो गॅसवर करायला पाहिजे अशातली हे नाही, फास्ट गॅस करून केलं तरी चालेल.
हं. ओके.
आपल्याला आता टॅमॅटो टाकून घेतो आपण. हे बघा मिरच्यांचा आवाज बघा कसा येतोय. तर आपण अख्ख्या मिरच्या टाकल्या ना तर तो उडण्याची शक्यता असते.
हं. अच्छा, म्हणून तोडूनच टाकायचं.
हो हो, म्हणून तोडून टाकायच्या.
आता आपण आलं लसूण टाकतोय.
अच्छा.
शक्यतो आलं आणि लसूण कसं कोलंबीसाठी आहे ना थोडं जास्तच वापरायचं.
हं. ओके.
कोलंबी आपली पाव किलो कोलंबी आहे, त्याच्यासाठी 10-12 पाकळ्या लसूण घेतलेली आहे.
हं. ओके.
कारण लसूण आणि आल्याने चवही येते आणि कोलंबी कशी गोड असते ना, मग कोलंबीला थोडंसं असं उग्रसपणा असा वाटतो, तर लसूण आणि आल्याने तो निघून जातो.
हो. हं. अच्छा. मच्छीमध्ये शक्यतो आहे ना लसूणचा प्रमाण आहे ना जास्तच ठेवायचं.
हो हो,
मच्छी छान होते.
आणि शरीरासाठी पण चांगली असते.
हो.
लसूण टाकली ना की मच्छी खाल्ल्याने कसा त्रास होत नाही आपल्याला.
हं.
हे बघा, आपल्या आहे ना व्यवस्थित आहे ना असा कांदा टॅमॅटो फ्राय झालेला आहे. आपल्याला काही एकदम करपवायचं नाही आहे. बघा मिरच्या वगैरे आहेत ना व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत.
हं. हां.
कारण आपण अख्ख्या मिरच्या टाकतो ना जेव्हा कच्च्या मिरच्या, तेव्हा काय होतं त्याच्यात तिखटपणा जास्त असतो.
हो. हं.
पण अशा ह्या फ्राय झाल्या ना की त्याच्या तिखटपणा कमी होतो, म्हणून मी एक 5 मिरच्या वापरल्या त्याच्यात.
हं. ओके.
आता आपल्याला आहे ना गॅस बंद करायचं आहे, पण आपण ही जी कोथिंबीर घेतलेली ना ती आपल्याला एक 2 मिनटं परतवून घ्यायची आहे.
हं. हं. अच्छा.
बघा ही अशी त्याच वाटणात अशी व्यवस्थित परतवून घ्यायची.
ओके.
गॅस मी आहे ना फास्टच ठेवलेला आहे, स्लो केलेला नाही आहे.
हं. अच्छा.
हे आपलं आता वाटण थंड करूया आणि आपण वाटूया.
हं. बरं.
आपण आहे ना कढई ठेवलेली आहे गरम करायला, तर आता आहे ना तेल टाकूया आपण.
हं. ओके.
हे बघा तेल टाकलं, एक 3-4 चमच तेल टाकलेलं आहे, कारण मच्छी म्हटलं ना की तेल जास्त लागतंच आम्हाला, त्या हिशोबाने तेल टाकलेलं आहे.
हं. हं. अच्छा. ओके.
तर आता ही कोलंबीला लिंबू आणि हे लावून हळद लावून ठेवलेली ना, तर आता ही कोलंबी आपण ह्याच्यात टाकूया.
हो.
जरा तेल व्यवस्थित गरम झालं ना की टाकायचं, नाही तर कोलंबी कशी चिकटण्याची शक्यता असते.
हं. अच्छा, थोडी फ्राय करून घ्यायची आपल्याला.
हो हो, आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जे वाटण आपण आता तयार केलेलं आहे ना ते थोडं थंड होतं आहे, मग ते मिक्सरला लावून आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
हं. हं. वाटून घ्यायचं.
तर त्याच्या अगोदर ही कोलंबी एक 5 मिनटं आपण फ्राय करून घेऊया.
बरं. ओके.
हे बघा, अशी एक टाकून बघायची मी, तेल गरम झालं आहे.
हं. हो.
तर आता ह्या बाकीच्या कोलंबी आहेत ना त्या आपण टाकायच्या.
हं. शक्यतो गॅस आहे ना स्लो ठेवायचा कोळंबी टाकताना, नाहीतर ते उडण्याची शक्यता आहे.
कोलंबीला कसं पाणी असतं ना, त्याच्यामुळे जरा गॅस स्लो ठेवूनच करायचं.
हं. ओके.
नंतर तुम्ही गॅस फास्ट केलात तरी हरकत नाही. बघा कोलंबीला किती पाणी सुटलेलं आहे बघा.
हो. कोळंबी टाकून झाली ना की गॅस थोडा फास्ट केला तरी हरकत नाही.
हो, गॅस फास्ट करून आहे ना एक 5 मिनटं आहे ना ही कोलंबी आहे ना शिजू द्यायची तेलातच, तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया.
हं. हं. ओके. बरं.
वाटण आपलं झालेलं आहे बघा, एकदम व्यवस्थित बारीक असं वाटलं गेलं आहे.
हो.
हां, आता आपण आहे ना ही कोळंबी आहे ना ते आपण काढणार आहोत.
हं.
बघा,
अच्छा.
हे बघा, जास्त काय खाली अशी चिपकत नाही कोळंबी.
हं.
आता आपल्याला हे काढून घ्यायचे.
ओके. आता फोडणीची तयारी करूया.
हो हो, आता फोडणीची तयारी करूया. ही कोळंबी आता काढून झालेली आहे बघा सर्व.
हं.
आता जे तेल आहे ना आपलं, जे म्हणजे आता कोळंबी फ्राय केलेलं जे तेल आहे ना, हे जे तेल आहे ना ह्याच्यातच एक थोडंसं तेल ॲड करायचं, थोडं हलकंसं.
हं. हं. अच्छा. हं.
आणि नंतर आपल्याला ह्याच्यात आपला जो मसाला आहे, गडशीबंधू मसाला आहे, तो टाकायचा आहे पूर्ण.
हं. अच्छा.
मसाला छान एकदम तेलात असा परतला गेला आहे. आता जे वाटण आहे ना ते आपण पूर्ण टाकणार आहोत.
हं. हं. बरं.
साधी सोपी रेसिपी आहे.
हो. पण चवदार लागतं एकदम, कारण आपण कोळंबी पण पहिली फ्राय करून घेतो, वाटण आहे ते आपण भाजून घेतलं आहे, त्यामुळे चव कशी त्याची वाढते.
हो हो हो, कोथिंबीर वाटणात कधी भाजून घेतलीत ना तर ते एकदम चविष्ट होतं, एकदम छान लागतं असं.
हं.
कुठलीही ग्रेव्ही बनवली ना कोथिंबीर भाजून तर एकदम छान लागते अशी.
हां.
आता मी याच्यात मीठ टाकते,
हं.
गरम मसाला
हं.
आणि हळद पावडर. जो कढीपत्ता आहे ना तो आता हे कढीपत्ता टाकते बघा मसाल्यामध्ये.
हं. ओके.
फोडणीला कसा कढीपत्ता टाकला ना तेलामध्ये तर कधी उडतोही आणि करपतो, त्याच्यामुळे कधी पण असा ना मसाले वगैरे टाकले की कढीपत्ता टाकायचा.
हं. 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 अच्छा.
कढीपत्त्याचा एक म्हणजे त्याचा एक स्वाद असा त्या मसाल्यात उतरतो. आता थोडीशी कोथिंबीर टाकते. ग्रेव्ही बघा कशी एकदम मस्त झाले. तर आता आपल्याला ना जेवढी ग्रेव्ही घट्ट ठेवायची, जेवढी पातळ ठेवायची आहे ना त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे.
हं, हं.
तर आता बघा मी हे जे मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यातच एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी ह्याच्यात वापरलेलं आहे.
हं. अच्छा. ओके.
त्या ग्रेव्हीला आहे ना एक उकळी आली ना की आपण त्याच्यात कोळंबी टाकणार आहोत.
हं. हं. बरं.
बघा मस्त अशी ग्रेव्ही झाली बघा.
हो.
बघा मस्त अशी उकळी आलेली आहे, गॅस स्लोच आहे.
हं.
तर आता आपल्याला आहे ना जी फ्राय केलेली कोळंबी आहे ना त्याच्यात टाकायची आहे.
हां. हं.
एक कोळंबी टाकून आहे ना 3-4 मिनटं शिजू द्यायचं, कारण हां
हं. हो, कोळंबी नॉर्मली तर 80-90% शिजलीच आहे.
हो हो, आणि कोळंबी शिजायला कसा टाईम जात नाही, त्याच्यामुळे बघा कोळंबी शिजलेली आहे.
कारण हो. हं.
तर आता आपण आहे ना याच्यात कोकम टाकतोय.
अच्छा.
कोकम टाकल्यानंतर एक 2-3 मिनटं आपण असं ठेवूया, एक झाकण ठेवूया आणि आपली कोळंबी मसाला तयार.
हं. ओके.
एक 2 मिनटं झालेली आहेत.
हं.
हे बघा मस्त तरी पण आलेली आहे बघा, छान अशी.
हो.
आपला मसाला तयार आहे, कोळंबी मसाला.
हां.
हे बघा.
मस्त ग्रेव्ही झाली बघा.
हो हो हो, हॉटेलमध्ये जातो आपण तर अशीच कोळंबी मसाला ग्रेव्ही मागवतो, तर कधीतरी घरी बनवायची,
हं. हो. हो, घरच्या घरी.
घरच्या घरी. तर आता आपण हे काढून घेऊया.
ओके.
आता आपण कोथिंबीर टाकूया आणि खायला तयार.
हं.
या मग खायला
कोळंबी मसाला मस्त तयार आहे.
तयार. अशा प्रकारे आहे ना झटपट कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. धन्यवाद.